सांगा.
माझे धड्याचे नाव.
हां, काय?
शेरास सव्वाशेर.
हां, छान, सांगा आता.
काका घुंगरा काठी.
हां, सांगा, गोष्ट सांगितल्यासारखं सांगा. हां.
फिरत फिरत ते आले ते शेताकडे.
बर, हां.
नाना काका ते वाऱ्यावरून डोलणारी समोरची शेती पाहून नाना काका आनंदाने डोलत गुणगुणात शेताजवळ थांबले. नाना काकांच्या शेतामध्ये उंदीर झाले.
उंदीर झाले. ते काय करत होते उंदीर ते?
त्यांच्या नाश करत होते.
पिकांचा नाश करत होते. हां, मग काय झालं पुढं?
मग नाना काकांना एक प्रयोग करायचा ठरवले.
हां, बर, एक प्रयोग कर. हां, आणखीन?
मग नाना काकांनी एक गोल खड्डा खणला. मग त्याच्यामध्ये एक पाणी घातला. मग त्याच्यावर एक फळी.
हां, फळी कशी ठेवली?
लांब.
लांब फळची. हां, बोला पुढं.
आणि मग त्याच्यावर भजी ठेवले. आणि मग नाना काका घरी आले. मग नाना घरी आले, मग उंदीर आले. मग ते उंदीर
त्या फळीवर काय ठेवले नाना काकांनी?
भजी.
तुम्ही सांगितलं का?
हो.
हां, बरं, पुढं काय झालं?
मग ते उंदीर आले. उंदीर सगळे भजी खायला इकडे आले. मग सगळे डुबून गेले पाण्यात.
हं, ते असं हात करून सांग ना, कसं सांगतेस ते. हां.
मग दुसऱ्या दिवशी नाना काका आले. मग त्यांची
बघितले.
मग नाना काकांनी बघितले की त्यांचा प्रयोग सफल झाला होता.
गुड. हां, मग?
मग नाना काकांनी अजून असं केले. मग भजी, मग अजून इथं भजी
परत काय केले? दुसऱ्या दिवशी पण केले का तसं?
हो.
हां, मग?
मग इथं भजी ठेवले. इथं सगळे उंदीर आले. नाही टीचर. इथं भजी ठेवले. मग नाना काका एक पिंपाच्या झाडाच्या मागे लपले.
बर, हां.
मग सगळे उंदीर आले. सगळे उंदीर इथं थांबले. मग एक उंदीर आले, मग भजी घेऊन आले. मग एक एक करून सगळे उंदीर जेवून भज्या खाल्ले. मग नाना काकांनी म्हणलं की उंदीर शेरास सव्वाशेर.
छान. पहिल्या वेळेस काय झालं? सगळेच एकदाच खाल्ल्यामुळं काय झालं? सगळे पळून मेले. मग उंदरांनी पण आयडिया केली आणि काय केले? काय केले? सगळेच एका वेळेस जाण्याऐवजी काय केले त्यांनी? एक जण जायचं, भजे घेऊन यायचं, परत दुसरे जायचं, असं करून सगळ्यांनीच भजे फस्त केली आणि नानाचा डाव उलटला, आहे की नाही? मग नाना काका काय म्हणाले?
उंदीर, नाना काका म्हणाले, उंदीर शेरास सव्वाशेर.
छान.